नमस्कार मंडळी, काल बिग बॉस मराठीच्या घरातनं आठव्या आठवड्याची नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली आणि या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत एकूण पाच सदस्य हे बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेत. आता ना खरंच बिग बॉसचा मोठा कस लागणार आहे की या पाच सदस्यांपैकी कुठल्या सदस्याला घराबाहेर काढायचं. पण इकडे नॉमिनेशन प्रक्रिया पार पडल्यानंतर टीम बीचे काही सदस्य एका बाजूला, म्हणजे ती काही लायब्ररी तयार केली तिथे बसलेले आहेत आणि हे जे काही प्रेमी जोडे आहे ते एका बाजूला आणि त्यांच्या बाजूला वर्षाताई बसलेल्या आहेत. आता वर्षाताई इकडे गुलुगुलू गप्पा मारतायत, त्यामुळे टीम बीचे सदस्य हे वर्षाताईंबद्दल बोलताना दिसत आहेत. इथे पॅडीदादा म्हणतोय की ताईंचा गेमच काय आहे ते कळत नाही. यावरती अभिजित दादा असं म्हणतोय की ताई ह्या ना इंडिव्हिज्युअल गेम खेळण्याचा प्रयत्न करत आहेत. इकडे वर्षाताई पण बघा या प्रेमी जोड्याला सांगताना दिसते की त्यांचा जो गेम आहे ना तो खूप सेफ आहे, ते एकमेकांवर अव-, अवलंबून आहेत. म्हणजे याला सेफ करायचं, त्याला सेफ करायचं, आपण मात्र इंडिव्हिज्युअल आहोत, म्हणजे मी तर इंडिव्हिज्युअल आहे. इथे कोणती निकी आणि अरबाज सांगतात की हो आम्ही पण इंडिव्हिज्युअल खेळतोय. इकडे पॅडीदादा सांगतोय की ताईला आहे ना हे लोकं आपल्या बाजूने ओढण्याचा प्रयत्न करतायत. तेव्हा अभिजित दादा सांगतोय की ताईला हे लोकं करण्याचा प्रयत्न करत नाही, ताई सगळ्यांना खेळवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा पॅडीदादा सांगतोय अरे अभिजित तू काय वेडा आहेस का, असं थोडी आहे का. तेव्हा अभिजित दादा जे काही सांगतो ना बघा, ताई, ताई ज्या आहेत त्या इंडिव्हिज्युअल गेम खेळतायत आणि आपल्याला सगळ्यांना त्याच्यामध्ये फिरवतायत. जर ओपन नॉमिनेशन असतं तर तुम्ही ताईला नॉमिनेट केलं असतं का? नाही ना, ताईने आपल्याला नॉमिनेट केलं असतं. आपण आहे ना टीम एच्या सदस्यांना नॉमिनेट केलं असतं, म्हणजे निकी असेल, अरबाज असेल किंवा मग जान्हवी, या तिघांचा आपण विचार केला असता. आपण ताईचा विचार केला असता का? नाही. आणि टीम एच्या सदस्यांनी पण आपला विचार केला असता आणि आपल्याला नॉमिनेट केलं असतं. ताई झाली सेफ, ताईचा कोणी विचारच केला नसता. ताई या दोन्हीकडून खेळण्याचा प्रयत्न करतात. आणि मित्रांनो हाच खरा बिग बॉसचा गेम आहे. परंतु काय झालं माहिती आहे का, ताई दोन्हीकडे खेळण्याचा प्रयत्न करतात, इंडिव्हिज्युअल खेळण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांचा जो काही आहे ना गेम तो कुठेतरी फसताना दिसतोय. बघा ताई इकडे पण बसतात, त्यांच्या गोष्टी इकडेही करतात आणि इकडच्या गोष्टी ताई तिकडेही करताना दिसतात. त्यामुळे इकडे तिकडे करणारा जो काही सदस्य असतो ना तो स्वतःच बुडतो. आता या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत खरंच प्रेक्षक हे बघून विचार करतील की ताईंना आपण मतं द्यायची की नाही. बघा टीम बीचा कदाचित सूरज चव्हाण हा एकटाच नॉमिनेट झाला असं आपण धरूया की सूरज चव्हाण हा टीम बीचा सदस्य आहे, त्याला वोटिंग थोडीशी झाली असती, परंतु सूरजची ही मोठी फॅन फॉलोइंग आहे, त्यामुळे सूरजला टीम बीच्या सपोर्टची गरज नाही. पण टीम बीकडनं वर्षाताई सुद्धा नॉमिनेट आहेत, तर टीम बीचा सपोर्ट पूर्णपणे वर्षाताईंना मिळाला असता. पण आता हे सगळं बघून थोडेसे टीम बीचे सदस्य विचार करतील. हे जे दोन्ही बाजून बोलणं बसणं, दोन्ही बाजूंच्या सदस्यांना इकडचं तिकडचं सांगणं, इंडिव्हिज्युअल खेळण्याचा जो काही आव आणणं, हे जे काही ताई करतात ना, तर हे कदाचित त्यांना महाग पडण्याची दाट शक्यता आहे. आणि अभिजित दादा जो काही सांगत होता ना, ताई इंडिव्हिज्युअल खेळतात हे योग्यच आहे, पण त्या सगळ्या घरातल्या सदस्यांना फिरवतात आपल्या भोवती, हे सुद्धा योग्यच आहे. काय वाटतं तुम्हाला, ताई या बिग बॉसच्या घरातील सगळ्या सदस्यांना खेळवतात फिरवतात का? हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि ताईंना जो काही डबल ढोलकीचा गेम आहे तो भारी पडेल का, हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.